हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज ना पालक भात करणार आहोत. एकदम असा छान असं टेस्ट होते पालकचं भात केलेला. त्यासाठी ना मी हे पावशेर तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा तास झाले ते भिजत ठेवलेले आहेत. चांगले दोन तीन पाण्याने धुवायचे, पाण्यात ठेवायचे अर्धा तास. कमी वेळ असलं तर दहा पंधरा मिनटं ठेवलं तरी चालेल. आता हे पहा, मी कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण पहिला भात करून घेणार आहोत. त्यासाठी बघा, याच्यामध्ये मी दोन वेलच्या घालतेय, तेजपत्ता घालायचा आहे, दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, दोन तीन लवंग आणि मिऱ्या घालायच्या दोन तीन. त्याच्यामध्ये आता आपण तेल घालणार आहोत एक चमचा. असं सुका सुका भात झाला पाहिजे. चवीनुसार मीठ घालून घेऊया त्यामध्ये. हे पहा, मीठ घातलंय. आता पाण्याला उकळी आली की आपण तांदूळ टाकून भात शिजवून घेऊया. हे पहा, आपला भात शिजतोय तोपर्यंत पालक मी ना दोन तीन मिनिटं गरम पाण्यातून काढून घेतेय. म्हणजे कसं असतं, पालकला जो एक विशिष्ट प्रकारचा वास असतो तो येत नाहीये त्या भाताला, छान अशी चव येते मग असं करून घेतल्यावर, आणि कलर पण असा जास्त राहतो. तर पालक पण आपण शिजवून घेऊया दोन तीन मिनिटासाठी, तोपर्यंत बाकीचं भाज्या चिरून घेऊ. तर हे पहा, आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे खळखळ अशी. आता त्यात आहे ना आपण भिजत ठेवलेला तांदूळ घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कोणता तांदूळ घालायचा आहे तो घालू शकता. खूप असा चिकट असणारा तांदूळ नाही घालायचा, थोडासा मोकळा मोकळा झाला पाहिजे. हे पहा, एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता शिजवून देऊया.
हे पहा, आपली पालक झालेली आहे. दोन तीन मिनिटच ठेवायची, जास्त वेळ नाही ठेवायची. गॅस बंद करते आणि पालक आहे ना आता डायरेक्ट आपण थंड पाण्यात घालून घेऊया. म्हणजे काय होतं, कलर जसाच्या तसा राहतो. आणि पालक आणि कोथिंबीर घालून आपण याची पेस्ट करून घेऊया. हे पहा, मी आलं आणि लसणाचं किसून घेतलेलं आहे. आता कांदा आपण उभा चिरून घेऊया. पातळ पातळ असा स्लाइस करून घ्यायचा आहे, उभा चिरून घ्यायचा आहे. पालक हे आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, डोळ्यांसाठी, केसांसाठी पालक खूप चांगली असते. पालक ही खूप हेल्दी भाजी आहे, त्यासाठी नेहमी पालक खावी. हे बघा, असं करून घ्यायचं आहे. कांदा झालेला आहे, आलं लसूण झालेला आहे. आता टोमॅटो पण आपण असे उभे उभे चिरून घेऊया. आणि वाटाणे पण घालणार आहोत आपण. असे लांबट लांबट बट टोमॅटोचे काप करायचे आहेत, दिसायला पण छान दिसतात. आता मी पालक आणि कोथिंबीर घालून त्याची पेस्ट करून घेते. तोपर्यंत आपला तांदूळ शिजतोय, भात होतोय. हे बाकी छान असा कलर आलेला आहे बघा. आपली पालक प्युरी तयार झालेली आहे. हे पहा, आपण पाण्यातून तांदूळ पाणी गाळून घेतलेलं आहे तांदळातलं. तो कसा बघा असा मोकळा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. हे पहा, आता आपण कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये आता थोडं तेल घालून घेऊ. थोडं तूप घालून घेऊ. तुपाने छान टेस्ट येते. एक दीड चमचा मी तूप पण घातलेलं आहे. आता ते गरम होऊ देऊया. आता आपलं गरम झालेलं आहे. त्यात मोहरी घालूया, जिरं घालूया. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो पण घालू शकता.
हे पाच जिरे मोहरी तडतडली आहे. आलं लसूण पेस्ट घालूया, कांदा घालून घेऊया. कांदा काय आपल्याला जास्त हे करायचा नाही, फक्त कच्चेपणा घालावा परत परतवायचा आहे. आता टोमॅटो घालूया, त्याचबरोबर वाटाणा घालूया, चवीपुरतं मीठ घालू. आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे, फक्त भाज्यांपुरतं मीठ घालायचे आपल्याला. चांगले तेलामध्ये पण वाटाणे परतून घेतले ना पटकन मऊ होतात. हे पहा, जरा दोन तीन मिनिटं परतून घेऊया. हे पहा, झाकण काढून पाहूया. छान असं आपल्या भाज्या परतल्यात बघा. आता आता आपण ही जी टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे ना ती घालून घेऊ. हे बघा, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पाणी घालून ते पण करू घालून घेऊया. आता पुन्हा एक दोन मिनिट झाकण ठेवूया आपण, म्हणजे वाटाणे पण शिजतात. आता झाकण काढून चेक करूया. आपण ही जी पालक प्युरी घालून घेतली ना दोन तीन मिनिटं शिजून घेतली आपण, दोन मिनिट, जास्त वेळ लागत नाहीये कारण आपण पहिली पण पालक शिजूनच घेतली होती. त्यात हिरवी मिरची पण मी घातली होती, पालक आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची. त्यात तरी थोडंसं आपण लाल तिखट घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण आता तांदूळ घालून घेऊया.
आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप छान हा भात लागतो, तुम्ही एकदा करून पहा. पालक खूप हेल्दी, त्यामुळे भात पण खूप हेल्दी झाला, कारण आपण पहिला पाण्यातून तांदूळ भिजत ठेवून शिजून घेतलेला, पाणी गाळून घेतलेलं त्यातलं. बिर्याणी तांदूळ घेतला तर अजून सुट्टा होतो. हे बघा आपला पालक राईस, आपला पालक राईस तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी भाताची रेसिपी, पालक राईसची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. खूप सुंदर होता पालक, हेल्दी असा राईस तयार झालेला आहे. तर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.